हाताना चोळान वहिनी काही नाही करीत तो.
कडी झालं का? कडी लावायची, कडी कडी खांद्याला.
इकडे तुझ्या इकडे माझं दे.
हळद लावा.
मारीत नाही इकडे
ही हळद काली गेली, हळद.
नाही, मारीत नस नाही हो.
हळद
अरे, या पलीकडून धरलं की अंगाला का?
खांद्याला लाव जिथं जूत तिथं तिथं.
अरे बा वहिनी कपडे भरले मग बैल धरले.
जा खुर्ची ना. झालं का?
त्याला बी लावून ते बी बैलच आहे ना. हळद दर्शी कडी.
कोणला?
हे मधल्या मोठ्या बैलाला, मधल्या बैल धरलेल्या बैलाला.
रेणुका, चल ना, पाय धुई ना.
नाही नाही, बाहेर नका येऊ. कशाला आता बाहेर? पलंगावर बसा मांडी घालून.
तुम्ही घेतला का काकी चांगला?
शंभू, जाऊ दे मला.
भैया लय पुढं गेलो बघ मी. माग घ्या ना.
जा जा ना आतमध्ये.
ते पोरांनी धरलं ना, पाडीन ना मला.
नाही पाहिजे.
वर कर ना कासरा.
ते धरलं ना, खाली होय.
का सर, त्या पोरांना
ते तुला त्याच्या नवीन का पुढे जाऊ?
शकू सोड, तो मी पडा, सोड.
राहू द्या, राहू द्या.
वर कर ना इकडा.
मग आहे एक दोघ जण धरा बैला. काही नाही करी,
काय नाही करीत ते.
काय नाही.
काही नाही करी.
चल ना आता पूजा करायला.
नाही रे.
ते बाबा सरक माग.
सोड त्याला. हा, त्याला पलीकडून म्हणतो.
हा? इकडं पाय पुढे, इकडं पाय, आंब्या पाय, या बाय, इकडं पाय.
पोरा.
येते का?
काय की नाद लागला नाही गाडी काय?
देव पटपट.
वाजी दे का?
हे लावू देईन का वय?
हा, ते दामा दामा ला.
येऊ दे, लावू दे, दमदार लाव, दमदार.
काय होतं आत होतं बरं का दणकण.
ए बाबा.
ये देऊन जिथे.
नाही ना, मी नाही होणार.
ला ला, त्याला अलीकडे घेऊन मागे थोडं.
आली कुठून त्याला.
मग ही गेलं बाई ना तिला सांडून.
ते का सर सोडा त्याच्या सोड.
त्याचे कासरं कशाला द्यायला त्याच्या आधी इकडं? सोड सोड सोड. चट सांडेल तिने आता बोललं की. सोड ना.
सोड ना. मोर घ्या, मोर घ्या जरसं.
ते लई पितरी.
ऐका अ, वय त्याच्या हातातून डबल तो काही काही पालता करेल. सोडा ना तुम्ही कचकन वाढा ना.
बस झालं.
धरा.
त्या त्या टाका त्याच्यावर बाजूला.
मामी.
हे पाय बरं, तेल त्याला सांडून सगळं. ते कापूर लावला असतं तर.
डब्बे होती नाही ना?
इकडे.
ते तिकडे ते
आहे इथं डब्बे होती बरं.
हे इकडं खाली ते.
वहिनीकडे डबी.
दिवा लावून ठेव.
खाली लाव त्याला गंध असा खाली लाव.
लाव वर.
काके गोंडेच खाली लाव.
दिव्यात काही काम नाही, ते इथं दिवा.
शकू मागव मागव.
ओ त्यांच्या वावरात काय नाही झालं.
आरती कर.
कापूस लावला याला.
नाही, ती दिवा नाही राहिला ना.
लगेच.
दोन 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 वाड्या संगत लावा, दोन तीन वाड्या हा लावा.
पिले उडे घेऊन टाक.
सगळं संगत लावलं.
इथं दाखवते कसं लाव.
जाऊ दे, आणता येईल दुसरं.
अय बाहेर ना जर सर.
लावा बरं.
पण जाळ झाला नाही.
आला गिळ आला. काय आलेला बरं काय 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 काही नाही काही नाही काही नाही काय बाहेर ये म्हणलं त्याला बाईला बरं कर जेवण पिल्या जेवण कर जाऊ दे.
खाऊ द्या त्याला, खाऊ द्या. ते ते जेवण झालं याला.
लांब धर.
ती साडी आहे ना, इतकं काय पेटलं ते
अय, इतकं कोणी भेटलं ते कापूर?
ते पाहिलं त्याला पेटीला ते.
खाली ठेवा, खाली ठेवा,
अरे बाप, ते हात
तुझी काय खाली दे,
खाली ठेवा ना, खाली ठेवा.
ते
खाली दे तू.
तिकडे जळण ते खाली.
जळण जळण
नाही जवळ.
नाही जळत.
इथं ठेवी बास नाव का
गरम झालं ते गरम.
अरे इकडे ठेवू ना काय ते खाली
नाही जळत ना रे ग बस.
आता येईन दपकन जाळ.
नाही येत.
दिन मग सोडून जाऊ दे मग काय होणार.
ती डबी पकड.
शंभो दे इकडे.
चल ना.
बरं आहे का?
तुम्हाला जायचं का आतमध्ये?
थांब
जा ना मग.
खांदू काढ पप्पा लागा दे.
बरं सॉरी सॉरी चल जाऊ दे पिल्या चल.
हा, चल, जेव पटकन, चल.
थांब ना वय
थांब, मग मी बाजूलाच होते ना.
वाटी पडली ना, वाटी काय होतं?
पण
पहिल्या वर्षी वहिनी रे पाहिलं आपल्यालाच नाही
हे पोळ्या खाऊ घाल.
आणि इकडे
चाललं ते. इमाय. काय
आणि मग
हो देवा.
काय जरा काय
कापूर जवळ इथून गावातून आणलेला असेल.
सारखं माधू.
ते बघ
तिला तू बाहेर ना फुसफुस लागला तिथं करायला.
आरती करायच्या ते मला लावा.
त्याला हातात सोड. दे इकडे. बघा इकडे.
थांबा ना त्याला.
फुलं आरती
अरे होय.
आरती करा.
आजी तू राह ना उभा
करायचे.
राह ना मग लवकर.
बघा शांती हो.
आरती राहील फुलं आरती राहिली राहिली नाही एवढं.
वाईट.
कापूर लावून द्या आजीकडे.
फोटो घ्या काढी.
तुझा तुझा काही नाही नाही आमच्याकडे काही नाही.
आज चला पुरा फोटो काढा ना.
राह उभा.
ही ना मग सकाळी न्यायला त्याला भानगडी
काळीच काढा ना तिथं उभा राहून एकटी.
हा.
काढे ना.
काढ नाही.
काढा दोघी.
डम काय द्याल खाऊ दे आधी.
खाऊ दे.
आरती राहिली करायची काय?
आता करा ना वार थांबन.